नमस्कार, मी प्रतीक मोरे स्वागत करतो आपले निवडणुकीचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये. आज आपण आलेलो आहोत चिंचवली या गावामध्ये. तर आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की Mahad Vidhan Sabha क्षेत्रामध्ये कोणाचा पगडा भारी आहे, जनतेचा कौल कोणाकडून आहे. काका नमस्कार.
नमस्कार, बोला.
आपलं नाव काय?
राजशंकर गोसकर.
तुम्हाला माहिती आहे की आता निवडणुकीचं वारं जोरात आता वाहू लागलेलं आहे.
हो, आता
अवघ्या 20 तारखेला निवडणूक येऊन ठेपलेली आहे. तर आपल्या मतदारसंघामध्ये कोण कोण उमेदवार आहेत तुम्हाला माहिती आहे?
काय काय भरतशेठ आहे, माणिकरावची पोरगी आहे, नील साहेब.
हां, तुम्हाला काय वाटतंय की आपल्या गावामध्ये, आपल्या विभागामध्ये बदल पाहिजे?
काय बदल पाहिजे, काय माहिती का, बदल पाहिजे.
कोणाचं वारं आहे?
महागाई जाम केले मी.
कोणाचं वारं कोणाचं आहे?
वाराचं काय दोघांचं पण आहे, आता बदल पाहिजे, हे बदल पाहिजे.
बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे. का बरं बदल का पाहिजे?
काय माहिती काय महागाई जास्त केलेली आहे. अहो 1500 दिलं पण 4000 जाते लोकांचे पैसे.
महागाई झाली. हां, महागाई वाढली त्यामुळे बदल पाहिजे असं तुम्हाला वाटतंय.
मग महागाई किती वाढली, बदल पाहिजे.
तर भरत शेटनी काही कामं केलेत आपल्या विभागामध्ये?
कामं केलेत पण ते उदय साहेबांचीच काम आहेत ना, त्याची कामं पाहिलं परिवर्तन पाहिजे.
बरोबर, म्हणजे तुम्हाला आता परिवर्तन पाहिजे असं तुम्हाला वाटतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला माहिती आहे का निवडणुकीचं वारं रणधुमाळ चालू झालेलं आहे?
आता 22 तारखेला निवडणूक आहे.
20 तारखेला निवडणूक आहे.
20 तारखेला आहे.
तुम्हाला माहिती आहे आपण कुठल्या विधानसभा क्षेत्रात येतो?
महाड.
Mahad Vidhan Sabha क्षेत्रामध्ये आपले इथे उमेदवार कोण आहेत?
उमेदवार भरतशेठ गोगावले आणि जगताप ताई आहेत.
भरतशेठ गोगावले आणि जगताप ताई. तर काय वाटतंय का तुमच्या इथे या विभागामध्ये चिंचवली ग्रामपंचायतमध्ये कोणाचं वारं वाटतंय तुम्हाला?
कसं माहिती काय, आता ज्या क्षेत्रात ज्या विधानसभा आपला आमदारांनी मदत केली आम्ही त्यालाच मतदान करणार.
ज्या आमदारांनी मदत केली त्यांनाच मतदान.
आता कसं माहिती काय, भरत शेटनी कसं माहिती काय, हा पंचक्रोशीमध्ये आता भरपूर योगदान केलेलं आहे.
हां.
कुणाला रस्ते दिलेले, कुणाला पाण्याच्या टाक्या दिलेल्या आहेत, असं बरंच काय दिलेलं आहे. कुणा अडीअडचणीला भरत शेठ मदतीला धावतो. यासाठी आम्ही भरत शेठला मतदान करू.
भरत शेठला मतदान करा. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय गोरेगाव विभागामध्ये भरत शेठचं पारडं जड आहे का?
हो. नाही,
बरं भरत शेठच का, स्नेहल जगताप का नाही असं तुम्हाला वाटतं?
कसं माहिती आहे काय, आता बघा स्नेहलताई आत्ता आल्या, त्यांनी जर आत्ता जर नवीन कार्य केला व प्रत्येकाला मदतीचा हात पुढे केला तर आम्ही त्याला पण मतदान करू.
हां.
तर हा तो आता विधानसभा आता निवडणूक आहे ती होऊ द्या, त्याच्यानंतर समजेलच.
म्हणजे भरत शेठ चौकार मारणार असं तुम्हाला वाटतंय?
100%.
दादा नमस्कार, या बाहेर या. काय नाव तुमचं?
संजय श्याम पोळेकर.
कुठे इथे चिंचवली ग्रामपंचायतमध्येच राहता तुम्ही?
मी चिंचोली ग्रामपंचायत साहेब सदस्य होतो, निवडून आलो होतो मी.
निवडून आले होते तुम्ही.
हो
मग आपण Mahad Vidhan Sabha क्षेत्रामध्ये येतो माहिती आहे तुम्हाला?
होतो.
आता कोण कोण उमेदवार उभे राहिलेत?
आता उमेदवार का ना आम्हाला मत दिया होतं, आमचं स्नेहल जगताप ताईलाच मत द्यायचं ह्या वेळेला 101%.
स्नेहल जगताप त्यांनाच द्यायचं आहे का? स्नेहल जगतापच का?
नाही, स्नेहल जगताप म्हणजे स्वर्गीय माणिकराव जगताप हे माझं क्लासमेट होते, त्यांना मीच मदत करणार 101%.
हां, म्हणजे तुमचे.
क्लोज रिलेशन, नानाला विचारा.
नमस्कार, आम्ही इथे आलेलो आहोत, जी निवडणूक आता लागलेली आहे त्या निवडणुकीमध्ये एक कौल जनतेचा काय आहे तो जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण येतो गोरेगाव विभागामध्ये, Mahad Vidhan Sabha क्षेत्रामध्ये.
बरोबर.
तर इथे कोणाच्या नावाची चर्चा असं तुम्हाला वाटतंय? उमेदवार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
भरत शेठ आणि स्नेहलदिदी जगताप या दोन उमेदवार आहेत.
स्नेहल दिदी जगताप. या दोघांमध्ये कोणाच्या नावाची चर्चा आहे?
तर तशी चर्चा दोन्ही पार्टींची ऐकायला मिळते.
दोन्ही पार्टींची ऐकायला मिळते.
भरत शेठची सुद्धा चर्चेत आहे आणि स्नेहलदिदी जगताप यांची सुद्धा चर्चा.
एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की मागील 3 टर्म भरतशेठ गोगावले यांनी जी कामं केली ती कामं चांगली केलेली आहेत?
नाही, अर्थातच भरत शेठनी केलेली आहेत कामं आपल्या भागात, नाही असं म्हणता येणार नाही. बऱ्यापैकी कामं केलेली आहेत.
आता तुम्हाला एक पुढच्या 5 वर्ष आपण जेव्हा एक आपला आमदार निवडून देणार तर त्यांनी पुढच्या 5 वर्षामध्ये कशी कामं केली पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय एक मतदार म्हणून?
नाही, आमदार कसा आपला गोरगरिबांना नेहमी उपयोगी पडणारा असावा किंवा जी सार्वजनिक कामं वगैरे आहेत ती करणारा असावा असं.
असं वाटतंय. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की कोणाचा हवा, म्हणजे नावाची चर्चा हवा कोणाची इथे एकंदरीत?
हवा एकंदरीत भरत शेठची ऐकायला मिळते सगळीकडे.
सगळीकडे.
साधारणतः तरी भरत शेठचं नाव आहे.
स्नेहल जगताप नवीन उमेदवार आहेत, तर त्यांच्या जर त्यांना आपण निवडून दिलं तर त्या काम करू शकतात असं तुम्हाला वाटतं?
नवीन उमेदवार आहेत, त्याच्यामुळं करू शकतात ना कामं, असं काही म्हणजे तेही तरुण आहेत, यंग जनरेशनचे आहेत, त्याच्यामुळं करू शकतात असं काय.
पण चर्चा ही आता आपल्या विभागामध्ये भरतशेठ गोगावले यांच्या नावाची जास्त.
हो, बरोबर.
काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला माहिती आहे का आता निवडणूक आले, 20 तारखेला निवडणूक आहे ते
हां. हा मग.
कोण कोण उमेदवार आहेत आपल्या इथे?
आता काय गोगावले आणि जगताप
गोगावले आणि जगताप. तर काय इथे कोणाच्या नावाची चर्चा तुम्हाला वाटते जास्त?
दोनच आहेत.
आपल्या या दोघांची पण चर्चा जास्त आहे.
दोन्हीच आहेत.
काय वाटतं एकंदरीत ही जी निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतं की या वेळेला जी निवडणूक आहे ती एकदम टफ चालू आहे, दोघांच्या पण नावांची समान चर्चा चालू आहे, तर ह्या रणधुमाळीमध्ये भरतशेठ गोगावले चौकार मारणार की स्नेहल जगताप या निवडून येऊन एक परिवर्तन या Mahad Vidhan Sabha क्षेत्रामध्ये येणार?
नाही, कसं आहे, आता गेली जवळजवळ 15 वर्ष या महाड विधानसभेवरती सन्माननीय भरतशेठ गोगावले यांचं कामाचा पगडा फार मोठा आहे. खेडोपाड्यामध्ये त्यांनी बरीचशी विकास कामं केलेली आहेत. तसेच प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सगळ्यांना मदत करणारा व्यक्तित्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, स्नेहल जगताप ह्या आत्ता ह्या मतदारसंघामध्ये नवीन आहेत.
वास्तविक तसं त्यांचं कोणत्याही प्रकारचं अजून तरी काम नाही.
काम नाही आहे.
त्याच्यामुळं भरत शेटनी ह्या मतदारसंघामध्ये बरीचशी विकास कामं केलेली आहेत आणि विकास कामं करत असताना प्रत्येक नागरिकाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, त्याच्या म्हणजे जणू काही कुटुंब प्रमुख अशा पद्धतीने ते प्रत्येकाशी वागत असतात. त्याच्यामुळं बराचसा कल हा जो आहे तो भरतशेठ गोगावले साहेबांच्याच यांच्याकडेच जातो.
यांच्याकडे. स्नेहल जगताप की भरतशेठ गोगावले?
नाही, भरतशेठ गोगावले.
भरतशेठ गोगावले.
भरतशेठ गोगावले.
ठाकरे की शिंदे?
शिंदे.
शिंदे.
हो, शिंदे, शिंदे. ठाकरे, उद्धव ठाकरे साहेबांचा म्हणजे कसं आहे ह्याच्या अगोदर नाही, जुन्या शिवसैनिक नाहीच मी.
तुम्ही जुने शिवसैनिक आहात का?
आता माझा 40वां आहे, म्हणजे जुना शिवसैनिक म्हणता येणार नाही, नवीन आहे.
हम्म.
पण कसं आहे, कामाच्या जोरावरती विकास कामे जी आहेत ही भरतशेठ गोगावले साहेबांनी फार केलेली आहेत.
हम्म.
त्याच्यामुळं
म्हणजे विकास कामं ही भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आपल्या विभागामध्ये झालेले आहेत, म्हणून आपण भरतशेठ गोगावले यांना मोठ्या फरकाने इथून लीड भेटेल असं तुम्हाला वाटतं?
हो. हो, यांनाच मतदान करणार. होय होय होय, नक्कीच, शंकाच नाही. बराचसा लीड भरतशेठ गोगावले साहेबांनाच मिळणार.
दादा नमस्कार. आम्ही इथे आता निवडणुका लागलेल्या आहेत आपल्या इथे.
हा भैया.
आम्ही निवडणुकीचा जो कौल आहे मतदारांचा तो कोणाच्या बाजूने आहे तो जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत.
हा,
तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या विभागामध्ये कोण कोण उमेदवार आहेत?
हे काय? हो, आहेत ना.
स्नेहल जगताप आणि
मशाल.
मशाल. मग तुम्हाला वाटतंय की या विभागामध्ये मशालीचा जोर असेल यावेळेला?
पक्का हे बघा.
का असं का वाटतंय तुम्हाला की मशालीचाच का जोर असेल?
कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे त्यामुळे.
मॅडम कामाचे आहेत. हे काय, स्नेहलताई जगताप.
आपलं नाव काय?
माझं नाव सुनील वेल्लाळ.
सुनील वेल्लाळ. आपल्याला स्नेहलताई, आपण परिवर्तनाच्या दिशेने चाललेलो आहोत. आपण जेव्हा स्नेहलताईंना मतदान करू तेव्हा एक सर्वसामान्य मतदार म्हणून या पुढील 5 वर्षामध्ये स्नेहलताईंनी काय कामं करायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
कामं विकासाची भरपूर करतील त्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या प्रामाणिक असल्यामुळे एकही पक्षात त्याच राहतील, मशाल पक्षातच राहतील,
एकनिष्ठ राहतील.
एकनिष्ठ राहतील.